नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, कितीही सिंपल ब्लाऊज पीस असेल त्याच्यावरती कशा पद्धतीप्रमाणे आपण डिझाईन बनवून त्या ब्लाऊजचा लुकच बदलून टाकायचा। बघा आता आता ज्या पद्धतीप्रमाणे तुमची मापे असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही मापे टाकून ब्लाऊजचं कटिंग अस्तरवरती करून घ्या। आणि इथे बघा माझा हा छत्तीस छातीचा ब्लाऊज आहे, त्याच्यामध्ये गळा रुंदी मी अडीच इंच घेतलेली आहे, खालून गळा रुंची गळा उंची साडेदहा इंच घेतलेली आहे, गळा गळ्याची खालून रुंदी मी तीन इंच घेतलेली आहे। आता इथे बघा अडीच इंचावरती खालून मी मार्किंग केलं एक आणि अशा पद्धतीप्रमाणे वरून मी हा गोलाकार दिला आणि तिथून बघा क्रॉसमध्ये मी हा आकार काढून घेतलेला आहे। इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे क्रॉस आकार काढून घेतला। आता इथे मी काही कॅनव्हासचा वगैरे वापर केलेला नाही आहे, व्यवस्थित फक्त अस्तरवरतीच जो गळा काढलेला आहे तो व्यवस्थित कट करून घेतला आणि आहे तसा आपण इथे बघा तो आकार काढून झाल्यानंतर तो मी कट करून घेतला। इथे बघा आता सरळ भागावरती मी अस्तर ठेवलं, म्हणजे जो आकार आपण काढला तो कट केला आणि तोच आकार आपण व्यवस्थित ठेवून घेतला। आणि इथे बघा मी व्यवस्थित पिना लावून घेतला, म्हणजे आपले जी दोन्ही टोकं आहेत बघा खाली आकार दिलेला होता त्याचे दोन्ही टोके सरळ बरोबर एका रेषेत हसायला हवीत त्या पद्धतीप्रमाणे। आणि जर का तुम्ही पिना लावलं नाही तर एखाद्या वेळेस ती मागे पुढे होऊ शकतील किंवा कमी जास्त होतील, म्हणून त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही व्यवस्थित पिना लावून घ्या, म्हणजे शिलाई करताना पण हलणार नाहीत आणि ती ती दोन्ही कोणे एका रेषेत आली पाहिजेत ह्याची दक्षता घ्या, म्हणजे तो आपला आकार हा व्यवस्थित दिसणार आहे। त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करून झाल जा झाली बघा इथे माझी पूर्णपणे गळ्याभोवती। आता पाव इंच मार्जिन ठेवायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार व्यवस्थित कट कट करून टाकायचा। इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी गळ्याचा आकार कट करून घेतला। आता जिथे जिथे छोटे छोटे कट मारायला लागतात त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित कट मारून घेतले आकार व्यवस्थित आणि आतमध्ये आकार आपण हा दुमडायचा। आता दुमडून झाल्यानंतर ती दोन्ही कोणे आपल्याला बाहेर काढावी लागणार आहेत। आता कशाच्या पण साहाय्याने तुम्ही, मी ते छोटी पिन घेतलेली आहे बघा, त्या प त्या पिनाच्या साहाय्याने व्यवस्थित हे आपण ते कोणे आहेत ती बाहेर काढून घ्यायचे आहेत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे एका साईडची मी काढून घेतली, दुसऱ्या साईडची पण व्यवस्थित काढून घ्यायला लागणार आहेत। कोणे व्यवस्थित काढून घेतल्यानंतरच तो आकार व्यवस्थित आपल्याला तयार होणार आहे। आता इथे त्या पद्धतीप्रमाणे कोणे काढून झालीत। आता इथे आपण कॅनव्हास पण वापरला नाही, त्याच्यामुळे कापड बघा व्यवस्थित अस्तर व्यवस्थित दुमडून प दाब टीप आपण देताना काळजी काय द्यायची, व्यवस्थित आतमध्ये कापड आपलं बसलं पाहिजे आणि त्याच्यावरून दाब टीप देताना व्यवस्थित द्यायची, त्याच्या पद्धतीप्रमाणे आपलं फिनिशिंग पण व्यवस्थित येणार आहे। हे बघा आता जिथे खाली आपण त्रिकोण केला तिथे पण छोटेसे कट मारून घ्या, म्हणजे कट मा मारल्यानंतर ते त्रिकोणाचा शेप व्यवस्थित येणार आहे त्या पद्धतीप्रमाणे। नाहीतर काय होणार ते आपण अस्तरवरती कटिंग केलेलं आहे त्या पद्धतीप्रमाणे, म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं, अस्तरवरती कटिंग केलेलं आहे त्याच्यामध्ये दुमड आतमध्ये अस्तर आपलं दुमडायला पण आपल्याला हे होणार, त्यामुळे व्यवस्थित कट मारून अस्तर व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून दाबटीप देऊन घ्या। आता इथे बघा मी व्यवस्थित शिलाई करून घेतली। शिलाई करून झाल्यानंतर बरेचसे धागे माझे बाहेर आले होते, कारण की ब्लाऊजलाच बरेचसेच धागे होते बघा मैत्रिणींनो, तर ते व्यवस्थित मी कट करून घेतले आणि अस्तरच्या मा साहाय्याने आपण हे केलेलं आहे, कटिंग केलेलं आहे। तर त्या पद्धतीप्रमाणे छत्तीस साईजचा हा हा त्याच्यापुढे दीड इंच मी शिलाई मार्जिन ठेवलेला आहे। उंची याची तेरा अधिक एक चौदा इंच घेतलेला आहे। शोल्डर मी सव्वा पाच इंच घेतलेला आहे, कारण की डीप गळा आहे पूर्णपणे त्या पद्धतीप्रमाणे, आणि साडेपाच इंचावरून मी मुंड्याला आकार दिलेला आहे। अशा पद्धतीप्रमाणे ही मापे टाकलेली आहेत आणि त्या पद्धतीप्रमाणे मी कटिंग करून घेतलेलं आहे। आता अस्तरवरती आपलं बघा अस्तर तर जोडून झालं, जोडून झाल्यानंतर एक्स्ट्रा ते फॅब्रिक आहे ते कट करून टाकायचं। आता इथे बघा दोन्ही मध्य सेंटरवरून फोल्ड केली घडी आणि व्यवस्थित मी हे बघा व्यवस्थित मी घडी दुमडून काढली आणि त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित धागे कट केले। आता खालची टक्स मारून घ्यायची। टक्ससाठी अर्धा अर्धा इंचाची मी मार्जिन घेतलेलं आहे आणि टक्सची उंची चार इंचच घेतलेली आहे बघा। आता खाली आपल्याला कंबरपट्टी जोडायची आहे। कंबरपट्टीसाठी मी दीड इंचाची पट्टी घेतलेली आहे। पट्टी फोल्ड करून त्याच्यावरती कडेने एक शिलाई करून घेतली, म्हणजे एक इंचाची पट्टी आपली झाली। त्या पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवून घ्यायची, पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि परत एकदा दाबटीप देऊन घ्यायची। दाबटीप देऊन झाल्यानंतर इथे मैत्रिणींनो आपल्याला इथे आपल्याला हात शिलाई घालायला लागते, त्या पद्धतीप्रमाणे मोठी शिलाई घालून घ्यायची। हे बघा खूप सुंदर आपला हा आकार आकार आहे कमी वेळेत आणि कस्टमरांना बऱ्याचशाच कस्टमरांना किती सिंपल ब्लाऊज पीस हवा असेल तर त्या पद्धतीप्रमाणे त्यांना ही डिझाईन हवी असते, त्या पद्धतीप्रमाणे आपण ही करून द्यायची। आता इथे बघा आपला आकार तयार झाला। आता आकाराभोवती आपण ही गोल्डन कलरची समोसा लेस जोडणार आहोत। आता ही मार्केटमध्ये नवीन आलेली आहे बघा, थोडीशी वेगळी आहे। पहिल्यांदा समोसे होते ते छोटे होते, आता हे मोठे आलेले आहेत। आता इथे बघा आणि ही मी व्यवस्थित पूर्ण आकाराभोवती, आता आकाराभोवती लेस जोडताना जिथे आकार आपण बदललेला आहे तिथे प ती लेस आहे ना ती दुमडी मारायची, म्हणजे आकाराभोवती त्या पद्धतीप्रमाणे वळवून घ्यायची। लेस जोडताना पण काही टेक्निक असते मैत्रिणींनो, कारण लेस तुम्ही व्यवस्थित जोडलात तर लेस तुम्ही व्यवस्थित जोडला तरच तो आकार व्यवस्थित दिसणार आहे। जरा जरी लेस व्यवस्थित जोडली गेली नाही तर आकार आपला पूर्णपणे हा व्यवस्थित दिसणार नाही, कारण की त्याचे जे कोने आहेत ते व्यवस्थित येणार नाही। त्या पद्धतीप्रमाणे जिथे कोने आहेत तिथे आकाराला ज्या लेसला आहे त्या पद्धतीप्रमाणे वळवून घ्या लेस पूर्णपणे, आणि जशी फिर जशी वळवून घेतल्यानंतर पूर्णपणे आकाराभोवती ही लेस फिरवून घ्यायची आणि त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करून घ्यायची। हे बघा पूर्ण लेस आपली जोडून झालेली आहे। आता इथे काय करायचं, आता पहिल्यांदा आपली जोडून झाली, त्याच्यानंतर जे पुढे समोसे आहेत त्याच्यावरून एक लेस द्यायची। आता ते वरती येत दिसतात बघा आपल्याला, म्हणजे ज्यावेळी पहिल्यांदा सिंगल शिलाई मारली त्यावेळेला ते असे उचलले गेले, तर त्याच्यावरून एक शिलाई द्यायची, म्हणजे ते खाली दबले गेल्यासारखे दिसणार नाही. तर ते मग तुम्ही शिलाई दिली नाही तर ते वरतीच असे हे दिसणार, म्हणजे वरतीच असे दिसणार ब्लाऊजवरती, मग ते व्यवस्थित दिसणार नाही। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही व्यवस्थित त्याच्यावरून शिलाई करून घ्या, पुढून थोडी शिलाई करून घ्या। हे बघा मी शिलाई करून घेतली म्हणजे ते पॅक व्यवस्थित झालेत बघा। हे बघा थोडे बऱ्याचशाच वेळेला माझे उचलल्यासारखे पण होत होते, मग त्यावेळेला मी परत एकदा शिलाई व्यवस्थित देऊन घेतली आणि परत मग ते दबल्यासारखे खाली बसले व्यवस्थित। आता खाली पण त्याच पद्धतीप्रमाणे कमरेकडच्या साईडला मी फिटिंगची शिलाई फिटिंगची रेषा सु म्हणजे फिटिंगमध्ये जो भाग जेवढा जाणार आहे तिथून मी पुढे लावायला सुरुवात केली, कारण फिटिंगच्या आतमध्ये आपल्याला काही लावायची गरज नसते। खालच्या साईडला केली आणि खालच्या साईडला त्या पद्धतीप्रमाणे पण ती सुंदर अशी आपली दिसते बघा। आता मध्य सेंटरवरती आपल्याला काहीतरी जोडायला पाहिजे, तर त्या पद्धतीप्रमाणे मी एक छोटा बटन घेतलेला आहे आणि चौकोनी एक तुकडा घेतला। चौकोनी तुकडा घेऊन त्याच्याभोवती मी पूर्णपणे धाग्याच्या साहाय्याने खाली गुंडळून घ्यायचा आणि गुंडळून घेतल्यानंतर हे बघा अशा पद्धतीप्रमाणे गुंडळून घेतला व्यवस्थित। गुंडळून घेतल्यानंतर तो धागा मी कट केला। आता सुईच्या धाग्यामधून आपल्याला ते बटन व्यवस्थित पॅक करावं लागणार। खालच्या साईडला आपण बऱ्याचशाच आता इथे बघा धागे आहे ते आपल्याला शिलाईच्या साहाय्याने इथे बघा आपल्या धाग्याच्या साहाय्याने पॅक करून घ्यावे लागणार आहे, कारण की तिथे शिलाई म्हणजे खाली जे आहेत धागे ते दिसू नये म्हणून मी त्या बटनला व्यवस्थित पॅक करून घेतलं. आता इथे आपण मध्य सेंटरवरती जे आहे ओपन बाजू तिथे व्यवस्थित पॅक करावी लागणार आहे, त्याच्याशिवाय आपला डिझाईनचा लुक हा छान दिसणार नाही. त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही शोचंसुद्धा बटन, कारण की मी ते ब्लाऊजचंच बटन वापरलेलं आहे बघा, ब्लाऊज पीसमधलंच कापडाचं, त्याच्या पद्धतीप्रमाणे आपलं जे घरातमध्ये बरेचसेच कपडे असतात त्याच्यामध्ये असे बटन असतात बघा, त्याचासुद्धा वापर तुम्ही इथे करून घेऊ शकता. ते बटन आपल्याला उपयोगी येतात अशा पद्धतीप्रमाणे ब्लाऊजला किंवा ड्रेसला वगैरे लावायला. त्या पद्धतीप्रमाणे ब्लाऊज ड्रेसचा कपडा किंवा ब्लाऊजचा पिसाचे त्या पद्धतीप्रमाणे आपण अशा पद्धतीप्रमाणे बटन ब्लाऊजवरती किंवा ड्रेसवरती कुर्तीवरती आपण लावू शकतो। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी ही बटन जोडून घेतलेलं आहे। तिथे तुम्हाला इथे शोचे बटन पण बरेचसेच मिळतील, पण मी ते आपल्या म्हटलं त्याच ब्लाऊजच्या कलरचं ते कॉम्बिनेशन छान दिसेल त्या पद्धतीप्रमाणे। बघा खूप सिंपल आणि तुम्हाला क म्हणजे सुंदर अशी दिसणारी डिझाईन तयार झालेली आहे। तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद।